नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुखी जीवन जगायचं असेल तर आपली परिस्थिती पाहून निर्णय घ्यावेत. दुसऱ्याची परिस्थिती पाहून घेतलेले निर्णय कधीही दुःखच देतात. आयुष्यात कधीच कोणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण अंधार पडल्यावर स्वतःची सावली देखील सोडून जाते. ज्यांना कोणाला जिंकायचं असतं ते कधीच दुसऱ्याला हरण्याची तयारी करत नाहीत. त्यांना तर फक्त त्यांनी केलेल्या नियोजनात यशस्वी व्हायचं असतं. जसे आहात तसेच राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलण्याचा प्रयत्न केला तर आयुष्य कमी पडेल. आपली वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात, कारण वाटणं आणि असणं यात खूप फरक आहे. अपेक्षा आणि स्वार्थ या विचित्र खेळात एकदा माणूस अडकला की तो स्वतःचं सत्व, तत्व, मैत्री, नातं एवढंच काय तर माणुसकी पण विसरून जातो. दुसऱ्याच्या सावलीत तुम्ही स्वतःची सावली कधीच बनवू शकत नाही. त्यासाठी एकट्याला उन्हात उभं राहावं लागतं. नाती ही रक्ताचीच नाही तर नाती जाणीवांनी जुळली जातात. जर जाणीव असेल तर परकी व्यक्तीही आपली होऊन जाते आणि जर जाणीवच नसेल तर आपली माणसेही परके होऊन जातात. वागणूक हा एक असा आरसा आहे की ज्यात प्रत्येकजण स्वतःची प्रतिमा इतरांना दर्शवत असतो. कोणतेही नाते निभवताना समोरच्याच्या मनातील आपली जागा ठाऊक असणं गरजेचं असतं. विनाकारण भावूक होण्यात काहीच अर्थ नसतो. नाहीतर आपण नाते फुलवत राहतो आणि समोरचा मात्र आपल्याला झुलवत राहतो. हिशोब ठेवत चला, कारण वेळ सरते आणि लोक विचारतात की तू माझ्यासाठी काय केलंस. दुःख आणि त्रास या देवाने निर्माण केलेल्या प्रयोगशाळा आहेत, जिथे तुमच्या क्षमतेची आणि आत्मविश्वासाची परीक्षा घेतली जाते. जो माणूस कष्टाला लाजत नाही त्याला जगात यशस्वी होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. तेव्हा कष्ट करण्यासाठी लाजू नका, कारण येणारं यश हे नक्कीच तुमचं असेल. तेव्हा कष्टाशिवाय पर्याय नाही हे तत्त्व नेहमी लक्षात ठेवा आणि पुढे चालत राहा. टीका, निंदा, द्वेष, राग, तिरस्कार हे सगळं यशस्वी लोकांच्याच नशिबी असतं. अपयशी लोकांना कुणीही विचारत नसतं. आपलं अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असावी. परमेश्वर तुम्हाला काटाही टोचू देत नाही. कोणालाही न दुखवता जगणं याच्या इतकं सुंदर कर्म जगात दुसरं कोणतंच नाही आणि ज्याला हे कळलं त्याला वेगळं पुण्य कमवण्याची कोणतीच गरज नाही. कधीकधी उत्कटतेची किंमत आणि जिद्दीचे परिणाम पाहिले जात नाहीत. माणसाचं मन निर्मळ असलं की त्याला पुण्य कमवायची आणि चरित्र गमवायची भीती उरत नाही. तेव्हा मन निर्मळ ठेवा.
आत्मविश्वास वाढवायचा असेल तर स्वतःविषयीच्या सकारात्मक बाबींचं चिंतन सतत केलं पाहिजे. घर्षण केल्याशिवाय रत्न उजळत नाही. त्याचप्रमाणे सातत्याने प्रयत्न केल्याशिवाय व्यक्ती कुशल होत नाही. तेव्हा सातत्याने प्रयत्न करत राहा आणि पुढे चालत राहा. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते. कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो, तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. तेव्हा काही गोष्टी समजून घ्या आणि पुढे चालत राहा. नक्कीच यश मिळत राहील. जीवनात यश मिळो की अपयश, सुख मिळो किंवा दुःख, आपण प्रामाणिकपणे आपल्या मार्गावर चालत राहिलं पाहिजे. कधीही न हारता आणि कधीही न थकता निरंतर चालत राहिलं तर एक दिवस ध्येय आपोआप मिळतं. कितीही त्रास झाला किंवा वेदना झाल्या तरी जबाबदारी स्वीकारणाऱ्या माणसाला रडण्याचा अधिकार मुळीच नसतो. दुसऱ्याच्या सावलीत तुम्ही स्वतःची सावली कधीच पाहू शकत नाही. त्यासाठी एकट्यालाच उन्हात उभं राहावं लागतं. दुसऱ्याच्या अनुभवानं मिळालेली दृष्टी आणि स्वतःला ठेच लागून आलेलं शहाणपण यात जमीन आसमानचा फरक असतो. तेव्हा आलेल्या अनुभवातून योग्य तो बोध घ्या आणि पुढं चालत राहा. दुसऱ्याची विचारपूस ही भावना जरी छोटी वाटत असली तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. काही वेळेस काही बोलण्याचा हिशोब जागेवरच करावा लागतो, नाहीतर त्या बोलण्याची मनात उधारी वाढायला लागते. त्या उधारीला मनाचा त्रास होऊ नये म्हणून रोखठोक वागा. बुद्धी सगळ्यांकडे असते, पण आपण चलाखी करतो की इनामदारी हे आपल्यावर झालेल्या संस्कारावर अवलंबून असते. पण लक्षात असू द्या, चलाखी ही फक्त 4 दिवस टिकते आणि इमानदारी मात्र ही आयुष्याच्या शेवटपर्यंत टिकते, हे मात्र लक्षात ठेवा. सहन करायला शिकलं पाहिजे, कारण आपल्यातही बऱ्याच कमतरता असतात ज्यांना समोरची माणसं सहन करत असतात. आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणं सोडून द्या. पाणी झाडाला आणि सुसंवाद नात्याला पाहिजे तरच ते टिकतात, अन्यथा तुटतात. एक मुळापासून तर एक मनापासून. छोट्या गोष्टीतून मिळणारा आनंद हाच जीवन जगण्याचा आधार असतो. बाकी इच्छा व अपेक्षा तर सतत बदलत असतात. अपेक्षांना मनाच्या ताब्यात ठेवणं ज्याला जमतं तो कोणत्याही परिस्थितीत स्वतःचं मन स्थिर ठेवू शकतो. वेदनांचं ओझं असतानाही ज्याला हसतमुख राहता येतं त्याच्यासारखा अभिनय सम्राट या जगात दुसरा कोणीच नसतो. पटकन राग येण्याची सवय लवकरच माणसाला मूर्ख सिद्ध करत असते. तेव्हा रागावर नियंत्रण ठेवा आणि योग्य निर्णय घ्या.
प्रशंसा ही चेहऱ्यावरची नव्हे तर चारित्र्याची व्हायला हवी. कारण चांगला चेहरा सजवायला काहीशी मिनिटे लागतात, पण चांगलं चरित्र बनवायला संपूर्ण आयुष्य लागतं. धावणाऱ्या वेळेसोबत बदलत गेलं की आयुष्यातील बऱ्याच गोष्टी स्थिर राहतात. चांगल्या लोकांच्या वाट्याला नेहमीच सगळं सर्वोत्तम येतं असं नाही, पण जे वाट्याला येतं त्यातलं सर्वोत्तम शोधून ते आयुष्य साजरं करतात. यालाच आयुष्य म्हणायचं असतं. आपल्या माणसाला आहे तसं स्वीकारणं आणि आपल्या दोन्ही हाताने आपल्या सर्वस्वाने त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करणं हीच आहे जीवनाची परिपूर्ण परिभाषा. परिस्थितीशी झगडून पुढं आलेली माणसं नेहमी जपली पाहिजेत, कारण जीवनाचं तत्त्वज्ञान ही माणसं फक्त शिकलेली नसतात तर जगलेलीही असतात. कडकडून भूक लागली की चटणी भाकरी पुरेशी असते आणि भरल्या पोटी पंचपक्वान्नही नकोसं होतं. तेव्हा योग्य वेळी जे मिळतं तेच आपलं असतं. जो सत्याच्या मार्गावरून चालतो त्याला अडचणी खूप येतात, परंतु देव त्याची नाव बुडूही देत नाही. प्रश्नांपासून नेहमीच पळता येत नाही, कधी ना कधी ते पळणाऱ्याला गाठतातच. पळवाटा मुक्कामाला पोहोचत नाहीत, मुक्कामाला पोहोचतात ते सरळ रस्तेच. तेव्हा काही गोष्टी योग्य वेळी स्वीकारत चला आणि त्यांचा स्वीकार करून जीवनामध्ये पुढं जाण्याचा नक्की प्रयत्न करत राहा. फक्त थांबू नका. जेव्हा तुम्ही ग्रेट आणि दुसरे तुच्छ हे दाखवण्याचा दुबळेपणा करता तेव्हा दुसरे ग्रेट आणि तुम्ही तुच्छ आहात हे सिद्ध करता. कालचा विचार करण्यापेक्षा आपला आज आणि उद्याचा विचार करा. मेहनत केली तर यश निश्चितच आहे आणि तुम्ही जिंकणारच. आपल्याला चटके देणारे दिवे तेच असतात ज्यांना आपण वाऱ्यामुळे विझताना वाचवलेलं असतं, पण ही लोकं मात्र ते लक्षात ठेवत नाहीत आणि त्याची जाणीवही ठेवत नाहीत. तेव्हा अशा लोकांना जीवनातून काढून टाका. योग्य वेळी योग्य निर्णय घ्या आणि पुढं चालत राहा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.